माणसा आता तरी माणसात ये, माणसा आता तरी माणसात ये.
थोडा आवाज
माणसा आता तरी माणसात ये, माणसा आता तरी माणसात ये, आता तरी या. अरे वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा, माझ्या भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा, मनाचा तोल सावडा सावरा आणि सोड रे सोड सोड दारूला, ओळखी आपुल्या माणुसकीला, तुकडोजी महाराजांचं पद. माणुसकीला ओळखा गड्या ओ, व्यसन कुणी करू नका, व्यसन अतिशय घातक आहे. अनेक आया बहिणीचे संसार उद्ध्वस्त झाले असतील तर फक्त व्यसनानं उद्ध्वस्त झालेत. व्यसन करू नका, मी आपल्या पाया पडतो. आईवडिलाची सेवा करा. मायबाप हे सगळ्यात मोठं दैवत आहे.